नमस्कार, एबी मराठीमध्ये आपलं स्वागत आहे ना. आपण आता एक्झिट पोल बघताय. चार जूनच्या निकालाच्या अगोदर नेमकं कोण बाजी मारणार आणि त्यातल्या त्यात महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस जागा, त्यापैकी पश्चिम महाराष्ट्रातल्या दहा जागांवरती नेमकं काय होणार, पश्चिम महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी महाविकास आघाडी का महायुती, आणि जो एक्झिट पोल आता माझ्या हातात आहे त्यानुसार महाविकास आघाडी ही पश्चिम महाराष्ट्रामध्ये सहा जागांवरती विजयी होते, तर महायुती तीन जागा आणि इतरांना एक जागा जाते. त्याहीमध्ये माढा, सोलापूर आणि इथनं नेमकं काय होणार याकडे सगळ्यांचं लक्ष होतं. हे मतदारसंघाने सगळ्यांचं लक्ष लागून राहिलेलं होतं आणि त्यातल्या माढ्यामध्ये त्या ठिकाणी विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकरांना एक्झिट पोलमध्ये धक्का आहे. रणजितसिंह नाईक निंबाळकर ही जागा गमावत आहेत आणि तिथं महाविकास आघाडीकडून धैर्यशील मोहिते पाटील हे या एक्झिट पोलनुसार जे आहे ते विजयी होताना दिसत आहे. महाविकास आघाडी पुन्हा एकदा माढ्याचा गड आपल्या ताब्यामध्ये घेताना दिसते. शरद पवारांच्यासाठी ही जागा जी आहे ती खूप महत्त्वाची होती. सोलापूर जिल्ह्यातली दुसरी सोलापूर लोकसभेची मतदारसंघ कट टू कट फाईट झालेली होती आणि जो एक्झिट पोल माझ्या हातात आहे त्याच्यामध्ये भाजपाचे राम सातपुते हे पराभव होताना दिसत आहेत आणि प्रणिती शिंदे ज्या काँग्रेसच्या उमेदवार आहेत, सुशीलकुमार शिंदेचा त्यांच्या वडिलांचा पराभव झाला होता गेल्या वेळेस, मात्र आत्ता प्रणिती शिंदे ह्या काँग्रेसच्या ज्या उमेदवार आहेत ते विजयी होताना दिसत आहेत. त्यानंतर जी जागा होती पश्चिम महाराष्ट्रातली त्याच्यामध्ये पुण्यामध्ये मात्र त्या ठिकाणी मुरलीधर मोहोळ विजयी होत आहेत, तर काँग्रेसचे रवींद्र धंगेकर हे त्या ठिकाणी पराभूत होताना एक्झिट पोलनुसार त्या ठिकाणी दिसत आहेत. कोल्हापूरच्या जागेकडे सगळ्यांचं लक्ष होतं. शाहू महाराज त्या ठिकाणी उभा होते आणि कोल्हापूरमध्ये काँग्रेसच्या शाहू महाराजांचा त्या ठिकाणी विजय होताना दिसतोय. तर कोल्हापूरमधून त्या ठिकाणी जे संजय मंडलिक शिवसेना शिंदे गटाला धक्का असणार आहे, विद्यमान खासदार होते, त्यांचा त्या ठिकाणी पराभव होताना दिसतो आहे. शिरूर मतदारसंघाकडे सगळ्यांचं लक्ष होतं. अमोल कोल्हे त्या मतदारसंघाचं नेतृत्व करत होता. अजितदादा पवारांनी तिथं ताकद लावलेली, मात्र पुन्हा एकदा शिरूरचा जो बालेकिल्ला आहे तो अमोल कोल्हे शरदचंद्र पवार गटाचे जे आहेत ते राखताना दिसत आहेत. तर तिथं आढळराव पाटलांचा पुन्हा एकदा त्या ठिकाणी पराभव एक्झिट पोलनुसार होताना दिसतो आहे. बारामतीकडे सगळ्यांचं लक्ष होतं. बारामतीत काय होतात, बारामतीत मात्र या एक्झिट पोलनुसार शरद पवारांना त्या ठिकाणी धक्का बसतो आहे, त्यांच्या गटाला धक्का बसतो आहे. नणंद विरुद्ध भावजय लढत झालेले होते आणि यामध्ये मात्र सुनेत्रा पवार त्या ठिकाणी विजयी होताना दिसत आहेत. अर्थात हे एक्झिट पोल आहेत, मात्र अजितदादांचा त्या ठिकाणी अस्तित्वाच्या लढाईमध्ये अजितदादांच्या पारड्यात बारामतीकरांचं मत त्या ठिकाणी पडलेलं दिसतं आहे. हातकणंगल्यामध्ये नेमकं काय होणार, धैर्यशील माने त्या ठिकाणी गेल्या वेळेस शिवसेना गटाचे होते, मात्र हातकणंगलेची जागा जी आहे ती उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जे सत्यजित पाटील आहेत ते त्या ठिकाणी विजयी होताना दिसत आहेत. राजू शेट्टींच्यासाठी हा धक्का असणार आहे, धैर्यशील मानेंच्यासाठी हा धक्का असणार आहे. त्याचबरोबर नगर दक्षिणला त्या ठिकाणी भाजपा जागा राखते यानुसार आणि निलेश लंके जे राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जे होते त्यांचा पराभव होतोय आणि त्या ठिकाणी सुजय विखे जे आहेत ते एक्झिट पोलनुसार विजयी होतील असा अंदाज आहे. साताऱ्यामध्ये मात्र पुन्हा एकदा शरद पवार गट जो आहे तो आपली जागा जी आहे ती आपली जागा त्या ठिकाणी राखताना त्या ठिकाणी दिसत आहेत आणि शशिकांत शिंदेचा विजय होतोय, तर उदयनराजेंचा जो आहे तो साताऱ्यामध्ये तो साताऱ्यामध्ये पराभव होतोय. एकूण दहा जागा. सांगलीमध्ये मात्र त्या ठिकाणी विशाल पाटील जे अपक्ष राहिलेले होते, अठ्ठेचाळीस मतदारसंघाच्या पैकी विशाल पाटील जे आहेत ते मूळचे काँग्रेसचे अपक्ष उभा होते आणि त्या ठिकाणी संजय काका पाटलांचा, त्याचबरोबर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे चंद्रहार पाटील होते, या दोघांचाही त्या ठिकाणी पराभूत करतील आणि विशाल पाटील सांगलीमधून त्या ठिकाणी विजयी होतील. विश्वजित कदमांच्यासाठी ही लढाई त्या ठिकाणी महत्त्वाची होती. एकूण दहा जागा, दहापैकी सहा महाविकास आघाडी, तीन जागा महायुती आणि इतर एक. उलट झालंय. दोन हजार एकोणीस चौदाला सात जागा भाजप महायुती होती, तीन जागा महाविकास आघाडी होती. आता इथं उलट झाले, सात जागा महाविकास आघाडीने अपक्ष आणि तीन जागा भाजप. पश्चिम महाराष्ट्राचा एक्झिट पोल आहे. अर्थात हा एक्झिट पोल आहे, लोकशाहीने दिलेला एक्झिट पोल आहे, तो एबी मराठीवरती मी आपणाला त्या ठिकाणी दिलेला आहे. निकालाच्या सविस्तर विश्लेषणासाठी आपण पाहत राहा एबी मराठी.